गुड इव्हिनिंग सगळ्यांना. बघा, 14 डिसेंबरचा जो पेपर 1 होता त्याच्यामधले जे गणित होतं त्याच्यामध्ये तुम्हाला 14 ते 15 प्रश्न एकदम सोपे आले होते, पण न वाचल्यामुळे खूप विद्यार्थ्यांचा काय झालं, त्यामध्ये गोंधळ झालेला आहे. पण हे प्रश्न कसे सोपे होते, कारण इथून पुढे अशा चुका होऊ देऊ नका, कारण गणितामध्ये 14 ते 15 प्रश्न सोपेच येतात. मी खूप वेळा सांगितलं पण तुम्ही वाचला नाही. आता एक पहिला प्रश्न आलेला होता सेट आयवाल्यांचा. गणित की कक्षा में मुक्त सिर वाले प्रश्नों को समकालित करने के लिए निम्नलिखित में से सबसे उपयुक्त क्या है? म्हणजे मुक्त सिरवाले प्रश्न म्हणजे अपसारी प्रश्न. काय प्रश्न? अपसारी, खुले अंतवाले, खुले अंतवाले. बघा म्हणजे काय, ज्याचे एकापेक्षा अनेक उत्तर असतील, बरोबर आहे का नाही? म्हणजे सगळ्यात मग याच्यापैकी उपयुक्त काय आहे? इस प्रश्न को एक दुसरे की नकल करणं आसान. आता नकल करणं आसान म्हणजे काय, ते काय मुक्त सिरवाले होईल का? अजिबात होणार नाही. हां, इन प्रश्न पुस्तक में उत्तर म्हणजे जे मुक्त सिरवाले प्रश्न असतात त्यांचे उत्तर पुस्तकामध्ये नसतात असं काही म्हटलं जातं का? अजिबात नाही. इन प्रश्नों को हल करने में समय अधिक लागता है असं म्हटलं जातं का? जे मुक्त सिरवाले असतात डायव्हर्जन थिंकिंग म्हणजे एकापेक्षा ज्या प्रश्नाचे जास्त उत्तर असतात मग असं म्हटलं जातं का त्याचे उत्तर पुस्तकामध्ये नसतात, ते सोपे नसतात, ते त्यांचे उत्तर पुस्तकामध्ये त्यांना वेळ लागतो असं म्हटलं जात नाही. पण त्याला काय म्हटलं जातं? ये प्रश्न विद्यार्थियों को आलोचनात्मक चिंतन विकास करते. आलोचनात्मक चिंतन, आलोचनात्मक चिंतन म्हणजे मी तुम्हाला एक आलोचनात्मक चिंतनवर एक व्हिडिओ बनवलेला आहे. आलोचनात्मक चिंतन म्हणजे एखादी समस्या निर्माण झाली आणि त्या समस्येला सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही काय करणार, विचार मारणार. डायव्हर्जिंग थिंकिंग म्हणजे काय, अपसारी चिंतन तुम्ही करणार. तर अपसारी चिंतनामुळे काय होतं, आलोचनात्मक चिंतनाचा विकास होतो, बरोबर आहे का नाही? हां, अपसारी त्याला मुक्त सिरवाले प्रश्न असं म्हणतात. बघा एकदम सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतर हा बघा, या प्रश्नाला थोडा वेळच गेलेला होता आणि माझासुद्धा, कारण 1.5 मिनिटाच्या पुढे वेळ चालला गेला. आणि कारण वेळ का चालला गेला, कारण हा प्रश्न होता सोपा पण किचकटमध्ये होता. कारण काय होता, आता तुम्हाला काय सांगितलंय, आता जे उत्तर आहे त्याच्यावर तर मी आधी टिक आहेच, कारण माझीच क्वेश्चन पेपर ही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त हा प्रश्न कसा होता हे सगळ्यात महत्त्वाचं. आता जे आहे त्याचा काही विचार, जे ऑप्शनवर टिक केले ते उत्तर आहे हे मला माहिती आहे, पण हे उत्तर का आलं हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला समजणं खूप गरजेचं असतं, कारण उत्तर का आले हे खूप समजून घेणं महत्त्वाचं असतं. आता दुसरं ऑप्शन काय म्हटलंय बघा, सेब और अमरूद पसंत करने वालों की संख्या समान है. आता सेब और अमरूद, आता बघा समान संख्या समान आहे का? अजिबात समान नाही, कारण इथे 26 आहे आणि इथे 28 आहे, म्हणजे काय झालं, हे तर लगेच बाहेर झालं. अंगूर और केला पसंत करने वालों की हाँ, अंगूर और केलों को पसंद करने वाले बच्चों की संख्या का अंतर 16 आहे. म्हणजे द्राक्षे आणि जे केळी आहेत त्यांच्यामध्ये जे आवडतं त्यांच्या अंतर किती? 16 आहे म्हटलंय. आता अंगूर, अंगूर बघा इथे कुठे दिलेलं आहे अंगूर. अंगूर किती आहेत? 28 दिलेले आहेत. किती दिलेले आहेत? 28. आणि केले किती दिलेले आहेत? 14 दिलेले. हां, आणि त्याच्यातील अंतर किती सांगितलं आहे? 16 अंतर आहे. आता तुम्हाला माहीत आहे 14 आणि 14 किती होतात? 28 होतात. 14 आणि 14 28 होतात. आणि इथे अंतर काय म्हटलेलं? 16 आहे. मग 16चा अंतर होतो का? अजिबात होत नाही. अंतर किती? 14चा आहे. म्हणजे हे पण कटलं, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमचे दोन ऑप्शन कटले. आता इथे नेमकं हे त्याच्यावर ते येतं, त्याच्यामुळे मी ते लिहू शकत नाही. आता चौथा ऑप्शन काय म्हटलंय? आम और केला पसंद करने वालों की संख्या बच्चों की संख्या अमरूद पसंद करने वालों बच्चों की संख्या दुगुनी है. बघा, म्हणजे आम और केला पसंद करने वालों बच्चे, आम और केला. आता आम किती आहेत बघा, इथे सांगितलंय आम किती आहेत? 44 आहेत. किती आहेत? 44 आहे. और केला कितने पसंद करते? 14. म्हणजे किती झाले हे? 58. किती झाले? 58. किती झाले? 58. आणि पुढे काय म्हटलेले? अमृत पसंद करने वालों की संख्या, बघा इथे काय म्हटलंय? अमरूद पसंद करने वालों बच्चों की संख्या दोगुनी आहे. म्हणजे दोगुनी. आता बघ काय म्हटलेले? आम और केला पसंद करने वालों की संख्या म्हणजे किती झाले? 58. आणि अमृत पसंद करने वालों की संख्या की दोगुनी. आता अमृत कुठे आहे बघा, आता इथे अमृत. आता अमृत दोगुनी म्हणजे काय? दोगुनी जर म्हटलं तर 52 होईल ना. 16 गुणिले 2 किती होईल? 52 होईल. मग दोगुनी म्हणजे काय झालं? हे तिसरं पण निगेटिव्ह झालं. म्हणजे काय आहे? फक्त याचं उत्तर काय शिल्लक राहिलं? 10 बच्चों इस तालिका में दिए गए को जिनको कोणताही फल पसंद नाही आहे. बघा, हे त्याचं उत्तर होतं. आता प्रश्न, आता बघा, हा पण प्रश्न सोपा होता, पण काय होतं, विद्यार्थ्यांनी वाचलंच नाही. खरं जर पाहायला गेलं, आता सगळ्यात महत्त्वाचं, हां, आपल्याकडे प्रतीक्षा देशमुख मॅडम अगदी 2 मार्कांनी म्हणजे आन्सर की जेव्हा मिळवली तर तेव्हा त्यांचे 88-87 मार्क भरत आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना किंमत नक्की कळते का काय असतं वाचून. कारण त्यांनी काय केलं, नंतरून शेवटून डायरेक्ट 4ची सिरियल धरली, 4 4 4, काहींनी 3 3 3, काहींनी 2 2 2, अशा प्रकारे गणिताला गोल करून आले. पण नक्कीच हा आयुष्यभर हे तुमच्या म्हणजे काय असतं, जर तुम्हाला संधी आली आणि जर तुम्ही परत पास झाले नाही तर आयुष्यभर हे खटकेल का मी 4 4 गोल करायला नाही पाहिजे होते, असं नाही. आता काय म्हटलेलं आहे?
एक बच्चे ने प्रश्न हल किया. आता हे बघा, हे अंश आणि छेदातले असतात. हां, इस हल से सबसे उपयुक्त निष्कर्ष क्या निकलता? म्हणजे त्या मुलाने काय केलं? आता इथे बघा, एक एक दिलेलं आहे, एक छेदामध्ये 2, 3, 5 असं दिले. मग याने काय केलं माहिती आहे का? ह्या एकाची बेरीज एक डायरेक्ट दोन करून घेतली. दोन अधिक तीन किती होतात? पाच होतात. मग याचा निष्कर्ष काय सांगितला आहे का? निष्कर्ष काय आहे बा? हे कशामुळे केलं त्याने? बच्चे को लघुत्तम समांतर हां लेना नहीं आता. बघा, हे होतं लेना नहीं आता. बच्चा नहीं जानता की भिन्नों को रेखा और रेखा पर कैसे प्रदर्शित करता है. म्हणजे मुलं हा याला माहीत नाही का? आता त्याच्यानंतर काय म्हटलंय? बच्चे ने प्राकृतिक संख्याओं की जोड़ की अवधारणा को भिन्न की जोड़ की जोड़ तक विस्तारित किया. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे. आणि तिसरं काय, चौथं काय म्हटलंय? बच्चों को संख्याओं को जोडना नहीं आता. आता बघा, मग काय होईल? याचा निष्कर्ष काय झाला? तर याचे ही चूक त्याने कशामुळे केली? ही चूक त्याच्या कशामुळे केली? तर बच्चे को प्राकृतिक संख्याओं के जोड की अवधारणा, म्हणजे प्राकृतिक संख्या, प्राकृतिक संख्या म्हणजे 22 अधिक 22 हां काही आपण करतो. म्हणजे या प्राकृतिक संख्याला जशी आपण बेरीज करतो, उदाहरणार्थ 12 अधिक 15, यांची ज्या प्रकारे आपण प्राकृतिक संख्यांची बेरीज करतो ना, तीच अवधारणा त्याने कुठे वापरली? तीच अवधारणा कुठे वापरली? हे हल करण्यासाठी, हे सोडवण्यासाठी वापरली. म्हणजे काय केलं त्याने? बच्चों को प्राकृतिक संख्याओं की जोड़ की अवधारणा को भिन्नों की जोड़ की अवधारणा तक विस्तारित किया. म्हणजे तेच कुठे वापरलं? इथे वापरलं. म्हणून याचा निष्कर्ष काय झाला? तर हा झाला. बघा, या प्रकारे हे उत्तर होतं. आता बघा, प्रश्न होते सोपे, पण काय होतं, तुम्ही न वाचल्यामुळेच काय झालं, ते तुम्हाला कठीण वाटले आणि तुम्हाला वाटलं का खूप हार्ड पेपर होता ना असं. पण वाचले जर असेल ना, तो माणूस पासच झालेला आहे. ज्याने वाचून राहिले तो पासच होईल आणि ज्याने न वाचता गोल केले, आता न वाचता गोल केले म्हणजे तुम्हाला तो आपण म्हणतो ना, तो अंदाज लागला तर बरा. दगड आहे, तुम्ही अंधारात फेकलेला दगड आणि अंधारात फेकलेला दगड कधी कधी लागतो, कधी कधी लागत नाही. आता बघा, हा एक प्रश्न आला होता. दूसरी कक्षा के अधिकांश विद्यार्थी 4 कैंडी और 3 कैंडी जैसी दो मात्राएं जोड़ने में सक्षम होते, लेकिन वो जब वर्कशीट पर 4 अधिक 5 करने के लिए कहा जाता है तो अधिकांश विद्यार्थी ऐसा करने में असमर्थन होते हैं. राष्ट्रीय पाठ्यचर्या रूपरेखा 2005 के अनुसार इसका कारण क्या है? म्हणजे बघा, इथे चांगलं लक्षात येईल का आपल्याला, हा इथे थोडं लेव वायगोस्कीचा अंदाज आपला जीन पियाजेचा वाटतोय का? इथे काय म्हणताय बघा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ज्या गोळ्या दिल्या, हां, किती? 4 कॅन्डी और 3, म्हणजे 4 गोळ्या दिल्या आणि किती दिल्या? 3 गोळ्या दिल्या. तर यांचं त्याला काय होतं, ते लगेच कळतं 4 आणि 3 किती होतात. त्याने उत्तर खरं सांगितलं असेल, बरोबर, लगेच उत्तर दिलं असेल 7 होता, बरोबर आहे का नाही?
मग सांगितलं असेल. मग इथे काय म्हटलं का, ज्या वेळा त्याला अशा गोळ्या दिल्या जातात किंवा काही साधनं दिल्या जातात, तर तो उत्तर देतो, तो उत्तर देतो. पण ज्या वेळा त्याला वर्कशीट, वर्कशीट म्हणजे ज्या वेळा त्याला प्रत्यक्षात लिहायला लावलं 4 अधिक 5 याचं उत्तर तो लिहू शकत नाही. पण त्याला जर इथे गोळ्या दिल्या 1 2 3 4 हां आणि 1 2 3, तर याने हे सहज मोजलं. पण ज्या वेळा त्याला असा संख्या दिल्या तर त्या वर्कशीटवर तो करू शकत नाही. का करू शकत नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. आता का करू शकत नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. कुछ विद्यार्थी गणितीय कौशल्य में कमजोर होते, म्हणजे ते विद्यार्थी गणितामध्ये कमजोर आहेत असं समजायचं का? अजिबात नाही. विद्यार्थी वास्तविक गणित सीखने में रुची नहीं रखते, म्हणजे विद्यार्थ्यांना जे दैनंदिन जीवनातील वास्तविक जीवनातील जे गणित असतं ते शिकायला आवडत नाही, असं कारण आहे का याचं? विद्यार्थियों को योग ठीक से नहीं सिखाया जाता, म्हणजे विद्यार्थ्यांना जी बेरीज आहे ती चांगली शिकवली जात नाही, हे कारण आहे का? तर अजिबात नाही. ते विद्यार्थी काय करतो, म्हणजे आता जर त्याला जर बेरीज बरोबर येत नसती तर त्याने ही जी कँडी आहे हे कसं काय बरोबर केलं असतं, हे कसं काय त्याला मोजता आलं जर त्याला बेरीज आली नसती तर? हे कशामुळे होतं का विद्यार्थी अमूर्त गणितीय प्रतीकों को उपयोग के लिए तयार नाही होते. म्हणजे काय होतं अमूर्त, आता 4 काय आहे अमूर्त आहे, 5 काय आहे अमूर्त आहे. आपण काय म्हणतो 4 गोट्या 5 गोट्या, हे काय झालं अमूर्त झालं. पण आपण ज्या वेळा प्रत्यक्षात देतो ना, प्रत्यक्षात देतो तर त्याला काय मूर्त स्वरूप प्राप्त होतं. काय होतं? मूर्त स्वरूप प्राप्त होतं. आणि मूर्त स्वरूप आपण पण बघा, लहान मुलांना आपण जर काही शिकवायचं असेल तर लहान पुस्तकांमध्ये काय दिले असतात, फुलांचे चित्र दिलेले असतात, 2-3 फुलं, रामूकडे 3 फुलं आहे, ऋतुजाकडे 2 फुलं आहेत असं दिलं. मग त्यांची बेरीज किती होणार, तर ते 5 सरळ उत्तर देतात. पण ज्या वेळा त्यांना गणित दिलं जातं असं, तर त्यांना सोडवता मध्ये अडचण येतात. मग काय येतात, कारण त्या विद्यार्थ्यांना काय असतं, शिक्षार्थी अमूर्त प्रतीक म्हणजे अमूर्त 4 काय आहे, अमूर्त प्रतीक आहे ना, त्याला काय असतं, त्या तयार असतात नाही. म्हणजे लहान वयाचे जे मुलं असतात त्यांना अमूर्त प्रतीक, कारण अमूर्त विचार करता येत नाही आपल्याला. चीन पियाजेने सांगितलं होतं का मुलं ज्यावेळा 11 वर्षाच्या पुढे जातात त्यावेळा अमूर्त चिंतन करतात, पण लहान असतात त्यांना अमूर्त गोष्ट कळत नाही. म्हणून लहान विद्यार्थ्यांना बघा, लहान विद्यार्थ्याचं गणित पुस्तक असतं, त्याच्यामध्ये ऑटो रिक्षा दिल्या असतात, 4 ऑटो रिक्षा, 5 सायकली असे दिले असतात. म्हणजे काय, त्याला मूर्त स्वरूप प्राप्त. मग हे कशामुळे होत होतं का अमूर्त प्रतीक तयार नाही होते, कारण त्याला अमूर्त चिंतन त्यावेळेला जमतच नाही, लहान असतात ना. आता हे बघा, हा इतका सोपा प्रश्न तरी काहींच्या चुका झाल्या, काहींच्या चुका झाल्या, काही डायरेक्ट क्रमबद्धतावर लावून आले. क्रमबद्धता आता काय म्हटलंय, सबसे उपयुक्त संज्ञानात्मक कौशल्य को जो विद्यार्थी को विशेषताओं और गुणों के अनुसार आकृतियों को पहचान और उनका समूह बनाने में मदद करता है. आता इथे काय म्हटलं, विद्यार्थी विशेषता और गुण. आता विशेषता आणि गुण, आता त्रिकोण आहे, आयत आहे, चौकोन आहे. आता या विद्यार्थी काय करतात? पहचान करताय. कशावर? विशेषतावर, गुणों के अनुसार पहचान करताय, उनका समूह बनाता है. समूह बनाता है म्हणजे आता चौकोन चौकोन असतील तर या बाजूला असतील, हां, त्याने बाजूला केले. आयत असतील या बाजूला घेतले, त्रिकोण या बाजूला घेतील, हां हां, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय केलं त्याने? समूह बनवला. कशाचा समूह बनवला? मग याच्यात क्रम लावला का त्याने? क्रम लावला का त्याने? अजिबात नाही. संरक्षण संरक्षण केलं का त्याने? अजिबात केलं नाही. अपघटन केलं का? नाही. त्याने काय केलं? वर्गीकरण केलं. वर्गीकरणमध्ये काय असतं? म्हणजे त्याने त्रिकोण त्रिकोण एका बाजूला लावले, चौकोन एका बाजूला लावले असेल आणि आयत एका बाजूला लावले, त्याचा तो समूह बनवला. म्हणजे काय केलं? वर्गीकरण केलं. बघा, सोपा प्रश्न होता. आता बघा, हा प्रश्न आला होता. मी तुम्हाला एक वेळा ब्लॅकबोर्डवर स्थानेमान आणि जातीमान हे घेतलेलं होतं आणि खूप विद्यार्थ्यांना सांगितलं, पण लक्ष देत नाही. मग आजकाल काय आहे माहिती आहे का? मोठे चॅनल बघायचे. आणि मी मोठ्या चॅनलांचं खूप वेळा विद्यार्थ्यांना सांगत आहे का या चॅनलांची काय असते, एक बॅच असते, ती प्रायव्हेट बॅच असते आणि त्याच लोकांना ते काय करतात, सगळे व्हिडिओ पुरवतात. आपल्यासारख्यांना सगळे व्हिडिओ देत नाही. आणि आपण पेपराला गेलो का आपण म्हणतो एकनी अभ्यासलं नाही, त्या सरांनी मला सांगितलंच नाही. अरे कुठून सांगतील फ्रीमध्ये तुला? फ्रीमध्ये कुठे सांगतील? त्यांच्या बॅचेचे समजा त्यांच्या 3-3 हजार, 4-4 हजार रुपये फी असतात, 5,000 सुद्धा फी असते आणि या त्याच लोकांना ते प्रायव्हेट व्हिडिओ देतात आणि त्या नोट्स देतात. आपल्यासारख्याला ते पुरवत नाही. आणि मग आपण म्हणायचो त्या ठिकाणी फ्री भेटतं. फ्री भेटतं म्हणजे ते मर्यादितच भेटतं. ते किती मार्काचं देतात आपल्याला? 60 मार्काचंच देतात. अर्धं जे राखीव ज्ञान असतं ते त्यांच्या विद्यार्थ्यांना ते 60 मार्काचं म्हणजे पूर्ण पेपर देतात, आपल्याला देऊ शकत नाही. मग एवढी संकल्पना लक्षात ठेवा आणि लाख रुपयाच्या नोकरीचे स्वप्न बघायचे आणि आपण जर 2-3 हजार रुपये खर्चाला घाबरत असेल तर आपण वारंवार अपात्रच होणार. आता बघा, स्थानेमान आणि जातीमान मी तुम्हाला सांगितलं होतं. कधी कधी तुम्हाला स्थानेमान आणि जातीमान एकत्र पण येतो आणि कधी कधी स्थानेमान पण येतो. आता स्थानेमान आणि जातीमान काढणं किती सोपं असतं. आता मी तुम्हाला काढून दाखवतो. तुम्ही म्हणाला, हो सर, एवढं सोपं काय मार्क? मग ज्याचं चुकलेलं आहे ना, मग तो म्हणेल, यार काय सर, आम्हाला हे जर पाहिलं असतं किंवा समजून घेतलं असतं आणि वेळ मिळाला असता, वेळ मिळावा लागतो, मिळत नाही, तर आम्ही उत्तर दिलं असतं. आता स्थानेमान आणि आता काय म्हटलेलं आहे, 5 आणि 7 याचा स्थानेमान अंतर काढणं आहे, अंतर काढायचं आहे, बरोबर आहे की नाही? अंतर काढायचं म्हणजे वजाबाकी करायची आणि योग म्हटलं तर बेरीज करायची. आता बघा काय म्हटलंय, 5चा स्थानेमान. आता सगळ्यात महत्त्वाचं 5. आता किती संख्या व 5 आहे? 1, 2, 3, 4. किती झिरो येतील मग? 1, 2, 3, 4. किती झिरो आले? 4 झिरो आले. आता 7चा स्थानेमान काय म्हटलंय? 7चा. आता 7 नंतर काय आहे? फक्त 6 आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय एकच झिरो आला. आता यांची वजाबाकी काय विचारलंय आपल्याला? अंतर. अंतर ज्या वेळा विचारलं जातं त्यावेळा काय करावे लागते? आता तुम्हाला इथे दिसणार नाही त्याच्यामुळे इथे घेतो, कारण ते व्हिडिओ क्रॉप ज्यावेळा होतो, हां, हे बघा, 4 0 आणि आज 7चा स्थानेमान म्हणजे 70. हे बघा, मग आता इथे काय केलं आपण? शून्यातून शून्य. आता तुम्ही एवढं जर लक्षात दिलं का शेवट शून्य आला म्हणजे बघा, तरी तुम्हाला उत्तर इथे मिळून गेलं. हां, आता इथून काय केलं? आता तुम्हाला डायरेक्ट उत्तर काढून दाखवतो, म्हणजे परत घोळ व्हायला नको तुमचा. आता शून्यातून 7 जातं का आपण इथून घेतो म्हणजे किती? 10 झाले. 10तून 7 गेले, किती झाले? 3. बरोबर आहे का नाही? काय झाले? 3. आता इथे उरला 9, उरला 9 उरला आणि इथे काय राहिला? एक इकडे गेला होता म्हणून 4. काय झालं? 49,930. काय झालं? 49,930 हे उत्तर आलं. काय आहे यांचं अंतर? काय आहे? 5चं स्थानेमान आणि 7चं स्थान स्थान अंतर काय आहे? 49,930. बघा, किती सोप्या प्रकारे होतं, फक्त समजून घेतलं असतं, उत्तर बरोबर काढलं असतं. आता बघा, हा पण प्रश्न काय आलेला आहे, म्हणजे हा पण कसा प्रश्न आहे? हा पण प्रश्न सोपा आहे, फक्त समजून घेण्यावर भर दिला पाहिजे. तीसरी कक्षा का एक विद्यार्थी जब 105 अंक अंक के रूप में लिखना को कहा जाता है. म्हणजे जेव्हा तिसरी वर्गातील, मी मराठीमध्ये का करतो? कारण मला पण समजून जातं आणि तुम्हाला पण समजतं, म्हणून मी मराठीमध्ये प्रत्येक प्रश्न मराठीमध्ये करण्याचा प्रयत्न करतो. अर्थ थोडाफार त्याला लावूनच घेतो. का? कारण तुम्हाला समजलं पाहिजे. आता तिसरी वर्गाचा एक विद्यार्थी आहे, त्याला काय लिहायला लावलं? 105 लिहायला लावलं. काय लिहायला लावलं? 105. त्याने कसं लिहिलं? असं लिहून दिलं. बरोबर आहे का नाही? असं लिहून दिलं, 100 आणि 5 लिहिलं. तर याचं कारण नक्की काय आहे? याचं कारण काय नक्की आहे? ह्याच प्रकारे मग आपण 105 कसा लिहितो आपल्याला माहीत आहे, बरोबर आहे का नाही? आपण 105 असा लिहितो, मग याने 105 असा का लिहिला? मग काय म्हणायचं? तो वेडा झाला असेल, त्याच्या डोक्यात फरक पडला का? अजिबात नाही. हे का झालेले हे आपण बघायचं आहे. व शरारती आहे. आता तो शरारती आहे म्हणजे मजाक करतो असं म्हणायचं का? अजिबात नाही. विद्यार्थी शिकणे में कमजोर आहे. कमजोर आहे का तो? व गणित शिकणे में अयोग्य आहे, म्हणजे काय? त्याची लायकी नाही, अयोग्य आहे, त्याला गणितामध्ये यश मिळू शकत नाही असं आहे का? पण हे कारण काय आहे? उसे स्थाने मान की अवधारणा की समझ और सहायता की आवश्यकता है. स्थानेमान म्हणजे त्याला स्थानेमान पाहिजे ना. आता हा स्थाने 5 कुठे आला? एक एकक, दशक, शतक याची काय आहे? अवधारणाची समजण्याची आवश्यकता आहे. कारण त्याला एकक स्थानवर काय आहे, हां, दशकवर काय आहे, शतकवर काय आहे, हे त्याला समजण्याची काय आहे? गरज आहे. म्हणजे उसे स्थाने मान व मान की अवधारणा की समजणे और सहायता करने की आवश्यकता आहे. बघा, एवढं सोपं होतं. वाचले असतं तर किती बरोबर आले असते तुमचे. आता प्रश्न, आता बघा, हा पण प्रश्न मी एक वेळा खूप तुम्हाला घेऊन झालं. हां, तर विद्यार्थ्यांनी याचा पण टॉपिक मी घेतलेला होता, गिनतारा वगैरे होत असं. आता चौथी कक्षा के बच्चों को क्षेत्र की अवधारणा. आता क्षेत्र, क्षेत्र म्हणजे काय असेल? एखादा भाग असेल. हां, त्याचा आपल्याला काय सांगायचं आहे विद्यार्थ्या म्हणजे काय मोजायचं असेल तर मोजावण्यासाठी काय एखादा म्हणजे एखादं आपण म्हणतो ना, एखादी रुंदी काहीतरी आहे बा, आपल्याला मोजायचं आहे, तर यासाठी प्रभावी काय असेल, काय असेल? आता विद्यार्थ्यांना समजा तुम्ही आपल्या शाळेच्या मैदानावरील एखादा भाग मोजायला लावला तर त्यासाठी काय मत गिनतारा महत्त्वाचा. गिनतारा म्हणजे काय, एक पाटी असते, ती पाटी उपयोगाची असेल का? त्याच्यावर डॉट डॉट अशी मणी असतात, ती उपयोगाची आहे का? कारण त्याला काय मैदानाची लांबी मोजायची त्यासाठी, किंवा एखादी फरचीवर माप आहे ते मोजायचं, ते त्याला उपयोगी गिनतारा असेल का? अजिबात नाही. सूत्र आधारित विद्या उपयोगी असतात का? अजिबात नाही. सटीकता अनुमान उपयोग असतो का? नाही. तर याला काय म्हटलं, स्टायलिंग म्हणजे फरची. फरची म्हणजे काय असतं, ज्या प्रकारे चौपट, चौपट म्हणजे काय, आपल्या शाळेमध्ये पण काय असतात अशा प्रकारे काहीतरी अशा चौकोनीसारखा काय दिलेल्या असतात, आकृत्या दिलेल्या असतात. मग या जर त्याला तुम्हाला क्षेत्र शिकवायचं असेल, क्षेत्र अवधारणा जर शिकवायची असेल तर त्याला काय सांगावं लागेल, हा चौपट आहे, याचा आकार काय हे तुम्हाला दाखवण्यासाठी स्टायलिंग म्हणजे काय असेल, आपल्या शाळेची जी फरची आहे ती फरची काय करेल, प्रभावी करेल. कारण याला तो चौकोन पण म्हणू शकतो ना, याला तो चौकोन म्हणू शकतो, मग याला क्षेत्र म्हणतात, मग हे तू मोजून दाखव, पट्टी लाव, असं कर तसं कर, हे तुम्ही सांगू शकतात. म्हणजे काय असतं याला सगळ्यात उपयोगाचं काय, स्टायलिंग म्हणजे आपल्या चौपट, त्याला घराची फरची वगैरे असं पण म्हटलं जातं. हे त्याचं उत्तर होतं. बघा समजून घेतलं तर उत्तर असतात. आणि माझीच क्वेश्चन पेपर आहे, नाही तर तुम्ही म्हणाल सर तुम्ही दिलेलं नसेल आणि आम्हाला सांगताय आता. आता तसं नाही आहे, माझे तुम्ही आन्सर की आपलं काय म्हणतात ही प्रश्नपत्रिकाच माझी आहे, त्याच्यामुळे हे सांगायचं नाही. आता मग मी तुम्हाला ही पण एक ट्रिक दिली होती. काय ट्रिक दिली होती, जे निगेटिव्ह आहे ते पहिले काढत जायचं, ही ट्रिक मग मी तुम्हाला दिली होती. आता राष्ट्रीय पाठ्यचर्या रूपरेखा 2005 के अनुसार गणित में शिक्षकों को इस ओर ध्यान केंद्रित करने की ज़रूरत है. म्हणजे राष्ट्रीय पाठ्यचर्या 2005, आता ज्याने वाचलं असेल त्याला लक्षात पण नाही, ज्याने 2005 पण वाचलं नाही, मी टाकलेलं होतं आणि व्हिडिओ पण होता. काय याचा सगळ्यात कशावर ध्यान केंद्रित केलं पाहिजे, स्मरणवर गहन स्मरण करणे. स्मरण करणे म्हणजे आठवण्यावर भर दिला पाहिजे का? अजिबात नाही. म्हणजे ये कुठे आलेला आहे, म्हणजे मी काय बघा ये इथे आलेला आहे, ये इथे आलेला म्हणजे हे ऑप्शन कटलं. हां, ये इथे आलेला होता म्हणजे स्मरण तुम्हाला माहीत होतं, पाठांतर करणं, कंठस्थ करणं हे काय असतं, निगेटिव्ह असतं, म्हणजे ये इथे आलेला कटला. गणित में तर्क विचार. आता गणित में तर्क विचार काय, हे पॉझिटिव्ह आहे. हां, हे पॉझिटिव्ह. सही उत्तरों के लिए एकमात्र अधिक अधिकारी बनाना, सही उत्तरों के लिए, सही उत्तरों के लिए. आता सी पण काय, सही उत्तर म्हणजे बरोबर उत्तर आलं तरच तुम्ही त्याला, म्हणजे तुम्ही जर नियम लावला जो उत्तर बरोबर काढेल त्यालाच शाबासकी भेटेल. आता उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी, आता समजा स्थानीय मान असेल, तो विद्यार्थी इथपर्यंत आला, काय झालं, इथपर्यंत आला आणि समजा त्याने इथपर्यंत पण ही पायरी बरोबर मांडली आणि पण तो वजाबाकी करताना चुकला, याऐवजी इथेच त्याने 7च्या ऐवजी किती ती असं वजाबाकी करताना इथे समजा त्याच्याकडून एखादा अंक चुकला, हां 10तून 7 गेले, याच्याकडून समजा इथे 4 लिहिल्या गेलं, काय लिहिलं गेलं तर चुकला. तर मग तुम्ही जर उत्तराला एक मात्र अधिकार दिला, जर त्याला जर म्हटले तुझं उत्तर बरोबर आलं नाही म्हणजे तू गणितामध्ये काही कामाचा नाही. अरे पण तो गणितामध्ये कामाचा आहे ना, कारण त्याने इथपर्यंत मांडणी केली, इथपर्यंत मांडणी केली, पण एक अक्षर त्याचं चुकलं फक्त. मग एक मात्र जर अधिकार बनवला म्हणजे तुम्ही उत्तरालाच महत्त्व देणार का? अजिबात नाही. तर त्याची जी पायरी आहे त्या पायऱ्यांना पण महत्त्व दिलं पाहिजे. तर एक मात्र अधिकार नाही बनवला पाहिजे. म्हणजे हे पण कट झालं. म्हणजे बघा, सी ज्याच्यामध्ये होतं, हे बघा मी काटलेलं आहे, ए ज्याच्यामध्ये होतं काटलेलं आहे, हे याच्यामध्ये उरलं काय? बी. बी का उरलं? कारण गणित ते तर्क विचार. गणित मग शिक्षकाने काय केलं पाहिजे? गणितासंबंधित तर्क आणि विचार करण्यासाठी काय केलं पाहिजे? ध्यान केंद्रित केलं पाहिजे या गोष्टीकडे. हे याचं उत्तर होतं. आता बघा, आता सममित रेखावर मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओ झालेले होते आणि काहींनी पाहिले असतील, काहींनी नाही पण पाहिले असतील आणि काहींना म्हणजे बघूच वाटत नाही, काहींना वाटतं काय येणार आहे का नाही, सर काही पण सांगत असतील, असं पण काही विद्यार्थी असतात. आता सममित रेखा म्हणजे मी तुम्हाला काय निम्न में से किस अक्षर में दो सममित रेखा आहे. दोन सममित रेखा म्हणजे काय? एखाद्या अक्षरामधून जाणाऱ्या काल्पनिक रेखांना काय म्हणतात? सममित रेखा. आता कोणत्या अक्षरामध्ये दोन आहेत? आता उदाहरणार्थ मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, म्हणजे परत अजून सममित रेखा तुम्ही म्हणणाऱ्याला बी नाही पाहिजे का काय असतं. आता उदाहरणार्थ बघा, पहिला ऑप्शन काय? बी आहे. आता काय आहे? बी आहे. आता या बीला जर आपण कापणं ठरवलं, एक बघा तुम्हाला एक सांगतो, काय काय सांगितलंय? दो सममित रेखा जाते, कितनी? दो. आता उदाहरणार्थ आपण इथे बी घेतला. आता या बीला जर आपण कापलं तर फक्त कट कसा होईल? फक्त असंच कापता येईल, कारण समान रेखा होईल. असं जर कापायला गेलो तर भाग समान होतील का? अजिबात होणार नाही. म्हणजे काय, बीमधून दोन जात नाही. बीमधून किती सममित रेखा जातात? एकच जातात. म्हणजे आपल्याला काय सांगितलं? दोन सममित रेखा, म्हणजे हे पण याचं उत्तर नाही आहे. आता ई म्हटला, आता ई आहे, आता ईला आपण कट करून बघू. आता ईला जर कट केलं एकच जाईल, कट होईल का? अजिबात होणार नाही. म्हणजे काय झालं, त्याच्यामध्ये पण एक असा कट होईल का? तो असा कट करायला समान भाग होतील का? होणार नाही. म्हणजे ईचे पण होत नाही. आता यू आहे, यूमधून पण काय होईल? कसा कट करता येईल? असा कट करता येईल का? अजिबात नाही. म्हणजे त्याला कट कसं करावं लागेल? यूला जर कट करायचं असेल तर असंच कट करावं लागेल. म्हणजे काय झाले? एकच सममित रेखा झाली. आपल्याला दोन सांगितलंय, पण आता इथे एच आलेला आहे. काय आलेला आहे? एच आलेला आहे. आता काय, हा एच आहे. आता एचला आपण कट कसं करू शकतो? म्हणजे हा पण भाग त्याचा समान कट होईल, इकडचा पण सारखा पाहिजे आणि इकडचा पण सारखा पाहिजे, झाला का नाही? आणि त्याच्यानंतर आपण सेंटरला जर लाईन दिली म्हणजे हे पण सारखा वाटा झाला आणि वरचा पण सारखा वाटा झाला. झाल्या का नाही दोन सममित रेखा? म्हणजे काय म्हटलं होतं, कोणत्या अक्षरामधून दोन सममित रेखा जाते तर काय होतं? एच. बघा, वाचलं असतं उत्तर बरोबर होतं. आता प्रश्न 11वा. आता हा काय होता? एक सिद्धांत होता. हां, आता त्याच्यामध्ये काय दिलेलं होतं? हां, जैस्मिन ने कहा एक आयत में विपरीत भुजाओं के दो युग्म समांतर होते, एक वर्ग में सभी विपरीत भुजाओं को दो युग्म समांतर होते, उसी प्रकार एक समांतर भुज में भी, इसलिए आयत और वर्ग दोनों दोनों ही समांतर चतुर्भुज होंगे. जैस्मिन व्हॅन हिले के सिद्धांत में. म्हणजे ज्या वेळा त्या जॅस्मिनला कळायला लागलं का आकृत्यांमध्ये बदल काय असतो, हां, काय अंतर आहे, ज्या वेळा अंतर असतो म्हणजे त्याला काय म्हटलं जातं? संबंध. म्हणजे हा त्रिकोण आहे, याचे माप वेगळं आहे, त्याचं वेगळं आहे, याचं वेगळं आहे, हे ज्या वेळा करायला लागतं त्याला काय म्हटलं जातं? संबंधों की समज. संबंधों की समज. हां, म्हणजे काय म्हटलं जातं? संबंध. म्हणजे त्याला कळायला लागलं ना का हा का हा चतुर्भुज आहे, हा वर्ग आहे, याच्यातील ज्या वेळा त्याला फरक कळायला लागला, याच्यामधील काय असेल, अंतर असेल, म्हणजे काय असेल हा. आता समजा याला आयत म्हणतात, याला काय म्हणतात, वर्ग म्हणतात ना हिंदीमध्ये वर्ग. मग या वेळा त्याला कळायला लागलं म्हणजे काय असेल, याच्या काय म्हटलं जातं, या चारी बाजू सारख्या असतात. याला कळायला लागलं की या दोघी बाजू समान असतात. हे ज्याला कळायला लागलं म्हणजे काय झालं, संबंधों में समज कळायला लागली. आता प्रश्न आहे 12वा. बघा किती सोपा प्रश्न होता. आता बघा किती सोपा आहे, म्हणजे एकदम सोपा होता. पण मग आता काय होतं, प्रत्येकाचं वाचण्यावरच मी तुम्हाला सांगितलं होतं, वाचाल तरच वाचाल. आता तुम्हाला सांगितलं होतं एक त्रिभुज जिसकी सभी भुजाएं अलग अलग होते. आता त्रिभुज म्हणजे त्रिकोण, आता त्याची भुजा काय आहेत, अलग अलग आहेत. काय म्हटलेले, अलग अलग. आता अलग अलग, आता समजा एक त्रिकोण आहे, त्याचं हे माप, हे माप आणि किंवा हे माप अलग अलग आहे. आता बघा हे वेगळं असेल, समजा हे 30 असेल, हे काही दिलेलं असेल, हे काही म्हणजे 180चा असतोय तुम्हाला माहिती आहे. पण त्याच्या अलग अलग आहेत, प्रत्येक बाजू काही वेगवेगळे. मग एक सगळ्या बाजू वेगवेगळ्या, त्याला काय म्हणतात, एक समबाहू त्रिभुज म्हणतात का? अजिबात होत नाही. एक समकोण म्हणतात का? अजिबात म्हणत नाही. हां, एक समबाहू त्रिभुज अजिबात म्हणत नाही. त्याला काय म्हटलं जातं, विषमबाहू. हां, एक विषमबाहू त्रिभुज असं म्हटलं जातं, कारण प्रत्येक बाजू काय त्याच्या वेगळ्या आहेत, त्याला काय म्हटलं जातं, विषमबाहू त्रिभुज म्हटलं जातं. बघा किती उत्तर सोपं होतं, वाचला तर. आता बघा, आता एक आलेख जे असतात ना आकडा, त्याच्या संदर्भात आलेला प्रश्न होता. आंकड़ों के प्रबंध के समय निम्नलिखित में से कौन सा सही है? आंकड़ों के प्रबंध. आता बघा, एक दंड आलेख ऐसे आकृति प्रस्तुत करता है जो समय के साथ बदलते रहते. म्हणजे दंड आलेख असा करतो का, आकृत्या बदलण्यासाठी दंड आलेख असतो का? अजिबात नाही. एक आलेख आंकड़ों के विभिन्न श्रेणियों के बीच तुलना करने में काम आता है, तुलना करने में नहीं. एक आयत चित्र किसी एक संपूर्ण विभिन्न भागों की तुलना करने में उपयोग किया जाता है. त्यासाठी पण दंड आलेख कशासाठी उपयोग करतो आपण? आंकड़ों का आलेखों को प्रदर्शित करने के लिए बहुत आसान होता है. म्हणजे आंकड़ों का आलेख में प्रदर्शन करने के लिए बहुत आसान होता है जब भी आंकड़ों का रुझा तुलना दिखाई जाती है. म्हणजे एखादा आकडा असेल, म्हणजे याचं 70% आहे काय असेल त्याची ते दाखवण्यासाठी काय असतो आलेख, खूप काय असतो, महत्त्वाचा असतो. कारण असं तुम्हाला 70% म्हणजे किती दाखवा, मग आलेखाच्या सहाय्याने जर तुम्हाला दाखवलं 70% हे जर 100 असेल मग त्याच्यामध्ये तुम्हाला अंतर नक्की कळतो. म्हणून ऑप्शन 4 याचं उत्तर होतं. आता प्रश्न शेवटचा, आता प्रश्न शेवटचा पण बघा, म्हणजे तुम्हाला 14 ते जे 15 प्रश्न आलेले आहेत ना, एकदम सोपे आलेले आहेत आणि ते सोपे प्रश्न होते. तुम्ही काय केलं, फक्त वाचल्यामुळे तुम्ही घोळ करून घेतला. निम्नलिखित में से निश्चित लंबाई. आता निश्चित लंबाई कोणाची असते? आता रेष असते, रेषेची लंबाई, कारण रेष काय असते तुम्हाला माहिती आहे, वाढत जाते. एक समपतल काय असते ते वाढत जाते. एक किरण, किरण काय असतो पुढे जात असतो. पण रेषाखंडाची काय असते, रेषाखंडाची लांबी काय असते, एक निश्चित असते. तुम्हाला सांगितलं 10 सेंटीमीटरचा काढा, म्हणजे हा म्हणजे रेषाखंड म्हणजे इकडे पण वाढणार नाही, इकडे पण वाढणार नाही, ती ठराविक लांबी असते ना, निश्चित लंबाई किसकी रहते, रेषाखंड. आता बघा, म्हणजे हे उदाहरणार्थ आपण 14 हे माझा अंदाज 14 प्रश्न हे सोडवले, एकदम सोपे. आता मग तुम्ही 14 पैकी उरलेले तुमच्याकडे किती प्रश्न होते, 16.
मग 16पैकी जर तुम्ही अंदाजे मारले असते तर 5 जरी बरोबर आले असते 16पैकी, म्हणजे तुमचा 19, हां, कधी तुमचे 6 पण बरोबर, म्हणजे 19-20चा स्कोअर तुमचा आला असता. का तुमचा स्कोअर का आलेला आहे 8 आणि 5 आणि 7 असा स्कोअर का आलेला आहे? खूप विद्यार्थ्यांचा सर मला 7च भेटले, मला 8च भेटले. 14 जर तुमच्या हाताचे होते आणि ते 4 म्हणजे तुमचा 18चा स्कोअर जर हातात होता म्हणजे तुमचे 8 मार्क इथेच तुटले. आणि जे मार्कांनी जे राहताय सर आमचा 4 मार्काने राहतोय, आमचा 5 मार्काने राहतोय, ते त्यांना एकच सांगेल बाबा फक्त गणित वाचलं नाही म्हणून त्यामुळे तुम्ही राहिले, फक्त गणित. आणि त्याच्यामध्ये काही नाही, EVSला पण अंदाजे गोल केले, म्हणजे तुमचे 60 मार्काला जर तुम्ही अंदाजे गोल करणार आणि जर वाचून गोल केले असते तर तुम्हाला 60पैकी जास्त नाही सांगत तर 60पैकी तुम्ही 30 प्लस काढले असते. किती प्लस काढले असते? 30 प्लस काढले असते वाचून घेतलं असतं तर. पण तुम्ही वाचलं नाही म्हणजे तो स्कोअर तुमचा 20 झाला, म्हणजे 10 मार्काचा तिथे पण डिफरन्स पाहायला मिळाला. म्हणजे या सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, प्रत्येक प्रश्न वाचण्यातून सुटतो, इथे काही पाठांतर करायची गरज नाही. बघा कसा वाटला व्हिडिओ, नक्की प्रतिक्रिया द्या आणि आत्तापासूनच तयारीला लागा. जर तयारी कराल तरच उपयोग आहे, नाही तर आमची जेव्हा ॲड येईल तेव्हा आम्ही बघू. असं जर करत असाल तर पुन्हा जूनमध्ये पण हेच होणार आहे, सर आमचा 4 मार्काने राहिला, 5 मार्काने राहिला. हे करायचं असेल तर पुन्हा तयारी करू नका, पेपराच्या वेळेस तयारी करा, पण आत्तापासून तयारी करा. आता ज्यांचं BEd आहे बिचाऱ्यांचं त्यांना एकच सांगते, फक्त टेटच्या नादी लागू नका, कारण टेटमध्ये जर तुमचा नंबर नाही लागला तर तुम्हाला 5 ते 8साठी यायची संधी मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला CTET किंवा TET qualify पाहिजे, म्हणजे तुम्ही 5 ते 8 या वर्गांना पण जॉईंट होऊ शकतात. आणि जर टेटच दिली, टेटमध्ये कारण काय होतं, सगळ्या महाराष्ट्रातील विद्यार्थी 9 ते 12लाच अप्लाय करतील आणि सगळ्यांचा नंबर इथेच लागेल का 4मध्ये. पण जर तुम्ही CTET qualify असाल तर तुम्ही फक्त 5 ते 8मध्ये पण म्हणजे तुमचे वर्ग वाढले, म्हणजे तुम्ही 5वी ते 12वीमध्ये कुठे जॉईंट होऊ शकतात. बघा एवढा डिफरन्स पडतो. बघा माझा सल्ला मान्य असेल तर करा, नाही तर चाल द्या तुमचं तुमचं.